दीदी, आज काहीतरी नवीन शिकवते.
ठीक आहे, शिकवते. बघ इकडं. आधी is equal to आपण घेतला, बरोबर? तिथं आपल्याला फेब्रुवारीला क्लिक करायचंय, प्लस करायचंय, मेला क्लिक करायचंय, परत प्लस करायचंय, इथून जूनला क्लिक केलं आणि एंटर करायचं आणि इथून आपल्याला.
दीदी, हे तर तू पहिले शिकवलं होतं, आता नवीन काय?
ठीक आहे, नवीन शिकायचं ना तुला? ठीक आहे, शिकवते मी नवीन. हे बघ, आता सगळ्यात आता आधी काय करशील, हे पूर्ण जो आपण डाटा तयार केलेला आहे याला पूर्ण सिलेक्ट करून घ्यायचंय. सिलेक्ट केल्यानंतर कंट्रोल शिफ्ट F3 press करायचं आहे. आता आपल्यासमोर अशा पद्धतीची विंडो ओपन झालेली आहे. आता इथं काय करशील, टॉप रोला क्लिक करायची तुला, बरोबर? इथून ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर इथं आली, इथं is equal to Feb plus May, आपोआप हे कॉलम सिलेक्ट होत आहे इथं, बरोबर? आणि एंटर प्रेस करायचंय. हे बघ, आला आपल्या समोर काहीतरी नवीन.
वाव, किती सुंदर होतंय.
मग
अशाच नवनवीन ट्रिक शिकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.